हात नका लावा.
पत्रकार.
ऐका ना, तसलं नका ना करू.
नका.
सारखं.
नाव?
सांगा की त्याला काय द्यावा.
मी वर्षा तापकीर, प्रभाग क्रमांक 37, धनकवडी आंबेगाव पठार कात्रज देवी या प्रभागामध्ये एका मतदान केंद्रावर ज्या पद्धतीमध्ये मशीन्स लावल्या पाहिजे होत्या त्या पद्धतीने लावलेल्या गेलेल्या नाहीयेत. बाहेर ज्या मतपत्रिका आहेत त्या मतपत्रिका लावत असताना अपेक्षित असं असतं की मतदार मतदान करताना कशा पद्धतीने करायचं तो क्रम दिसणं किंवा तो क्रम वाईज लावल्या गेल्या पाहिजेत. मतपत्रिका उलटसुलट लावल्या गेल्या पाहिजेत. आती जी मतदान केंद्र मतदान मशीन्स आहेत मतदानाची, ती मशीन सुद्धा क्रमाने न लावता सिक्वेन्स सगळा चुकीचा लावून ठेवलेला आहे. आणि या ठिकाणी निवडणूक आयोगाचे जे इथले हे आहेत प्रमुख, ते कुठल्याही प्रकारची जबाबदारी घेत नाही. आता आम्ही या ठिकाणी येऊन त्यांना हे सगळं निदर्शनास आणून दिलेलं आहे. यामुळे नागरिकांच्या मनात संभ्रम निर्माण होत आहे.
तुम्हाला जो निवडणूक आयोगाकडून जो डेमो दिलेला मशीनचा, त्या आणि यात काय तफावत वाटते का?
हो, त्यामध्ये पूर्णपणे तफावत आहे. अ ब क ड त्यामध्ये सांगितलं होतं, अ ब मध्ये दोन चिन्ह असणार आहेत, दुसऱ्या मशीनमध्ये एक आणि तिसऱ्या मशीनमध्ये एक. यांनी अ ब क ड व न लावता ड ची मशीन पहिली ठेवल्यामुळे नागरिकांच्या मनामध्ये संभ्रम येतोय. पहिल्या मशीनमध्ये आपल्याला दोन चिन्हावर चिन्हाचं बटन दाबायचं होतं, दोन चिन्ह दिसत नाही. विशेषतः महिला आणि ज्येष्ठ नागरिक यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण होत आहे.